डॉक्टर सायरस पूनावाला इंटरनॅशनल स्कूलमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात. पेठवडगाव येथील डॉक्टर सायरस पूनावाला इंटरनॅशनल स्कूलमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात आणि देशभक्तिमय वातावरणात साजरा झाला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून निवृत्त मेजर जनरल आर एस भदोरिया उपस्थित होते. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रगीत, झेंडागीत आणि देशभक्तीपर घोषणा यामुळे शाळा देशप्रेमाच्या भावनेने दुमदुमून गेली होती. यावेळी मेजर जनरल भदोरिया यांनी शाळेचे विद्यार्थी देशपातळीवर आपली गुणवत्ता सिद्ध करून शाळेचे नाव उज्ज्वल करतील असा विश्वास व्यक्त केला. कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष गुलाबराव पोळ, सचिव विद्याताई पोळ, प्राचार्य डॉक्टर सरदार जाधव, विश्वास कदम, जेनिथ करिअर अकॅडमीच्या संचालिका माधवी सावंत, पालक शिक्षक संघाचे सदस्य, विद्यार्थी, शिक्षक, पालक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सागर पाटील, आशुतोष पाटील, नितीन शेळके, महेश काळे यांचे विशेष सहकार्य लाभले.